टेंभू योजनेच्या अपूर्ण कामाबाबत पाणी संघर्ष समितीचे डी एस देशमुख उपोषणावर ठाम. टेंभू सिंचन योजनेच्या अपुऱ्या कामांबाबत कडेगाव येथील पाणी संघर्ष समितीनं सत्तावीस ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. याबाबत पुणे जलसंपदा विभागाकडून पाणी संघर्ष समितीला पुणे इथं चर्चेकरता बोलवण्यात आलं होतं. मात्र पुण्यात या कार्यालयाकडून व उच्च अधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची दखल व चर्चा न करता तुच्छ वागणूक देण्यात आली. त्यामुळे सत्तावीस ऑगस्टपासून कडेगाव इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना डी एस देशमुख म्हणाले, टेंभू योजनेचे पाणी कडेगाव व गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईननं मिळावे व टेंभू योजनेनं लेखी दिलेल्या आश्वासनाबाबत शासनाकडून जलद कारवाई व्हावी. तसेच कडेगाव शहरातून कडेपूरला जाणाऱ्या कॅनॉलला बंदिस्त पाईपलाईन टाकावी. शिवाजीनगर तलावापासून नऊ नंबर पोट कालव्यातून माळवाडीला बंदिस्त पाईपलाईनला पाणी मिळावे. सुरली व कामठी आवर्तन जादा शक्तीचे पंप बसवून व तांत्रिक डिझाईन करून दोन्ही आवर्तने एकाच वेळी सुरू करावीत. नेरली, अपशिंगे, शाळगाव, बोंबाळवाडी, कोतवडे, खंबाळे, औंधसह डोंगरी भागातील गावांना टेंभू योजनेचे पाणी बंदिस्त पाईपलाईननी पाणीपुरवठा व्हावा. तसेच पाणी वाटप समान करावे. कडेगाव शहरातील नागरिकांना पिण्यासाठी व खर्चासाठी उन्हाळ्यात पुरेसे व शुद्ध पाणी देण्याची व्यवस्था करावी. सुरली व कामती कॅनॉलचे दोन हजार वीस साली निकृष्ट दर्जाचे झालेले अस्तरीकरण या भ्रष्टाचाराच्या झालेल्या कामाची चौकशी करावी. यांसह आदी मागण्यांबाबत सव्वीस ऑगस्टपर्यंत कारवाई व्हावी, अन्यथा सत्तावीस ऑगस्ट रोजी आमरण उपोषण सुरू केलं जाणार आहे. पाणी संघर्ष समितीचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.
सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी प्रांत अधिकारी यांना पत्र आंदोलनाचं दिल्यानंतर दुपारी तीन वाजता राजन रेड्डी यांचा माझ्या व्हॉट्सॲपवरती मीटिंगच्या बाबत पत्र टाकण्यात आलं आणि एकोणीस तारखेला पुण्याला बैठक आहे म्हणून सांगितलं. आणि आम्ही एकोणीस तारखेला येथून कडेगावातील चार पाच लोक गेलो असता आम्हाला पुण्या येथे जायला जवळजवळ आम्हाला चार पाच तास लागले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर जो आम्हाला वागणूक दिली गेली ते प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याबरोबर बैठक होती का डॉक्टर भरत पाटणकरांच्याबरोबर होती हेच आम्हाला कळलं नाही, कारण आमच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि डॉक्टर भरत पाटणकर यांचा विषय आहे प्रकल्पग्रस्तासाठी. आम्हाला पुनर्वसनासाठी आमच्या जमिनी गेलेत, त्यांना पाणी मिळत नाही. गेली सात वर्ष जलसमाधीपासून आज रस्त्यापर्यंत अनेक आंदोलन केली, आंदोलनापुरतं तात्पुरता निर्णय केला जातो आणि त्या कुठलाही निर्णय कायमस्वरूपी होत नाही. आज कडेगावच्या बंदिस्त तलावात पाईपलाईनचा विषय आहे, गायकवाड बंदिस्त तलावाच्या पाईपलाईनचा विषय आहे, कॅनलचा पाईपलाईनचा विषय आहे, असे अनेक विषय पाईपलाईनचे असताना जर कुठल्याही गोष्टीला दखल न घेता प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करणे हा एकमेव प्रशासनातल्या गेंड्याच्या अधिकाऱ्यांचा अधिकार खालपासून वरपर्यंत आहे आणि यांना कोण पाठीशी घालते, या भ्रष्टाचाराला खालपासून वरपर्यंत पाठीशी घातला जात आहे आणि वारेमाप शेतकऱ्यांचं आणि आम जनतेचं नुकसान होत आहे. कडेगावसारख्या तालुक्याच्या ठिकाणी मार्च एप्रिल मे मध्ये पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी न मिळालं, प्रचंडपणे शेतकऱ्यांचं नुकसान आणि नागरिकांना पिण्याच्या पाण्याचं बेळसं होत आहे. याबाबत जर निर्णय झाला नाही तर कडेगाव आणि कडेगावातील तालुक्यातील गावं निर्ली, अपसिंग, कोतावडसह यांच्या पाण्याचा प्रश्न निघालात निघाला नाही तर मी सत्तावीस तारखेला उपोषणाला बसणार आहे. माझ्या जीवाचं कमी जास्त काही झालं तरी मी ह्या जनतेच्या प्रश्नासाठी मरायला तयार आहे, पण ह्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या कारवाई झालीच पाहिजे यास माझं ठाम मत आहे.